36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र दिनानिमित्त लालबहादूर शास्त्री स्टेडियम येथे नारी शक्ती सेवा फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्षा सुमय्या अली यांना महाराष्ट्र शासनातर्फे जिल्हा युवा पुरस्कार अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाशजी फुंदळकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्याचे अधिकारी अजित कुंभार, महाराष्ट्र शासनाचे क्रीडा अधिकारी सतीश चंद, अकोला जिल्हा न्यायदंडाधिकारी अजित कुंभार यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे आमदार रणधीर सावरकर, अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह आणि विविध क्षेत्राचे अधिकारी प्रामुख्यानं यावेळी उपस्थित होते. सुमय्या अली या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्य करत आहेत. आतापर्यंत त्यांनी एड्स, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, स्वच्छता अभियान, लहान गरीब मुलांना मोफत पुस्तके, कपड्यांचे वाटप, दलित, गरीब, मजूर, शोषित तरुण आणि महिलांसाठी विशेष योगदान दिले. सुमय्या अलीने अनेक वेळा रक्तदान करून गरजू गरीब लोकांचे प्राण वाचवले. पोलीस प्रशासनाला साथ देऊन मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले, महिलांचे सक्षमीकरण केले, तरुणांना सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी प्रोत्साहित केले आणि अनेक कामे सुमय्या अलीनं त्यांच्या नारी शक्ती सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून केले. त्यांच्या जोरावर त्यांना राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार, राष्ट्रीय संघर्ष नायक पुरस्कार, राष्ट्रीय सेवा पुरस्कार, जिजामाता पुरस्कार, त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर गौरव पुरस्कार, महिला सन्मान पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळाले. स्वामी विवेकानंद पुरस्कार, उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार, राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार, महिला कार्य गौरव रत्न पुरस्कार, महाराष्ट्र रत्न पुरस्कार असे अनेक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाचा जिल्हा युवा पुरस्कार प्रदान करून पुरस्कारासोबत सुमय्या अलीला यांना 10,000 रुपये देण्यात आले. अशा अनेक पुरस्कार प्राप्त करून सुमय्या अलीचे सर्वत्र कौतुक होत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.